चंद्रपूर शहरातील रयतवारी कॉलनीत अ, भूस्खलन, आमदार किशोर जोरगेवार यांनी केली पाहणी. चंद्रपूर शहराच्या रयतवारी कॉलनी भागात एक ऑगस्ट रोजी धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सभोवताल कोळसाखाणी असलेल्या या भागातील शिवणकर यांच्या घरी वीस फूट खोल खड्डा पडलाय. घरातील मंडळी बाहेर गावाहून दोन दिवसानंतर घरी आल्यानंतर दरवाजा उघडताच घरातील महिला थेट वीस फूट खोल खड्ड्यात पडली. अचानक झालेल्या या प्रकारानंतर स्थानिकांच्या मदतीने शिडीचा वापर करून या महिलेला कसेबसे बाहेर काढले गेले. गेले दहा दिवस चंद्रपूर शहर जिल्ह्यात होणारी अतिवृष्टी व कोळसा खाणीमुळे पोकळ झालेला भूभाग यामुळे हा प्रकार घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस व वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. घटनेचा अधिक तपास सुरू असून खड्डा बुजवण्याचं काम सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार किशोर जोरगेवार यांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी करत प्रशासनाला आवश्यक सूचना केल्या आहेत. घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या भागातील सुरक्षितता तपासण्यासाठी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी वेकोली प्रशासनाने तातडीने सर्वेक्षण करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना आमदार जोरगेवार यांनी दिल्या.